नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, तर परत एकदा स्वागत आहे तुमचं MEDICAL SIMPLIFIED या चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचे जे पण काही प्रश्न असतील ते तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आज आपण इथं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा डिस्कस करणार आहोत. तर आज आपली म्हणजे 2 तारखेला काय येणार आहे, सीट मॅट्रिक्स येणार आहे. 3 तारखेपर्यंत, 2 तारीख ते 3 तारीख म्हणजे 2 डिसेंबर ते 3 डिसेंबर 2025 पर्यंत आपली चॉईस फिलिंग चालणार आहे. तर याच्यामध्ये सगळ्यात काउन्सिलिंगमध्ये माहिती आहे का तुम्हाला, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी असते, 90% गोष्ट जी असते ती फक्त चॉईस फिलिंगवरती डिपेंड असते. आता कॉलेजेस कसे टाकावे, काय करावं, ते सगळे डिटेल आज आपण ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत बघा, कारण तुम्हाला त्याच्यामध्ये क्लॅरिटी आली पाहिजे. चॉईस फिलिंगवरती हा 12वा व्हिडिओ आहे माझा आतापर्यंत. ठीक आहे, मी सगळ्यांना सांगितलेलं आहे चॉईसेस कशा टाकाव्या, आता परत सांगत आहे, तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत बघा. आणि ज्यांना माझ्याकडून करायची असेल ते मला डायरेक्टली 7887559633 या व्हॉट्सअप नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. अगदी आपण पेड काउन्सिलिंगसाठी 999 मध्ये, किती, फक्त आणि फक्त 999 मध्ये तुमची परफेक्ट लिस्ट देऊ आणि ती लिस्ट कशी असणार आहे ते पण मी तुम्हाला सांगू इच्छितो. ठीक आहे, तर सगळ्यात अगोदर आपण मुद्दे बघून घेऊया की काय आहे बो स्ट्रे वॅकन्सीमध्ये, कसं काय कसं नाही. तर सगळ्यात अगोदरची जी गोष्ट आहे ते चॉईस फिलिंगमध्ये काय काय मिस्टेक होत असतात या स्ट्रे वॅकन्सीमध्ये, तेच अगोदर सांगणं अत्यंत गरजेचं. की जे 90% स्टुडंट आहे ते काय करतात, चॉईस फिलिंगमध्ये मिस्टेक करतात, जेणेकरून त्यांना कॉलेज अलॉट होत नाही. समजलं? 90% स्टुडंट कसे असतात की ते चॉईस फिलिंग करतात पण त्याच्यामध्ये त्यांनी चूक करून देतात. कशा चुका, तर कट ऑफ बेसिसवर बनवणे. आता एक गोष्ट सांगतो मी, ते कट ऑफ बेसिसवर आहे आपलं, ठीक आहे, ते पण मी तुम्हाला एकदम इलॅबोरेट करून ते सांगेन तुम्हाला. त्याच्या अगोदर आता no one can tell about detail about choice filling. कोणीच तुम्हाला चॉईस फिलिंग बद्दल डिटेल सांगत नाही. आतापर्यंत मी 12 व्हिडिओ टाकलेले, त्यामध्ये सगळ्या डिटेल्स दिलेले आहे, एक एक मायनर डिटेल दिलेली आहे. ठीक आहे, तर ह्या गोष्टीचं निवारण करणं अगदी गरजेचं. ठीक आहे, रँक चांगली आहे पण कॉलेज not good, हे पण खूप जास्त विद्यार्थ्यांसोबत होतं की रँक चांगली आहे आणि हे सगळं कशामुळे होतं माहिती आहे का, कट ऑफ बेसिसवर किंवा दुसऱ्या बेसिसवर बघून काय करणं की चॉईसेस टाकणं, त्याच्यामुळं स्पेशली कट ऑफ बेसिसवर चॉईसेस टाकू नका. ठीक आहे, कॉमन लिस्ट is danger. आता काय काय असतं ना की एक ग्रुपमध्ये तुम्हाला ऍड केलं जातं आणि त्या ग्रुपमध्ये एकदम कॉमन लिस्ट पाठवली जाते आणि सांगितलं जातं टाका तुमच्या हिशोबानं. अरे तुम्हाला काही माहित नाही ना की म्हणजे त्यांना स्वतःला माहित नसतं की काय आहे कसं आहे, तर तुम्हाला पण माहित नसतं की कोणतं कॉलेज कसं आहे. आणि तुम्हाला माहित असेल की आपण सगळं काही डिटेल या चॅनलवरती सगळ्या कॉलेजेसचे, महाराष्ट्राचे BAMS असो किंवा BHMS असो, BDS, BAMS, MBBS आणि BUMS सगळ्या कॉलेजेसचे रिव्ह्यू टाकलेले आहे.
तुम्ही त्या चॅनलवरती व्हिजिट करून बघू शकतात आणि इथं प्रूफ पण दाखवलेला आहे मी की मी सगळ्या कॉलेजेसचे रिव्ह्यू टाकलेले आहे आणि त्यानुसारच आपली लिस्ट बनत असते की सगळे कॉलेजेस बघून, त्याचा पेशंट फ्लो बघून, त्याची फी स्ट्रक्चर बघून, सोबतच त्याचा इन्फ्रास्ट्रक्चर, त्याचं अरेंजमेंट, त्याचं सिटी वाईज लोकेशन काय आहे आणि त्याच्यात फॅकल्टी कशी आहे, त्याच्यामध्ये डिस्टन्स किती आहे सिटीपासून, या सगळ्या गोष्टीचं निवारण करून मग तुमच्या कट ऑफच्या याच्या बेसिसवर, कशाच्या बेसिसवर, तुमच्या रँकच्या बेसिसवर काय लावलं जातं की कॉलेजेस लावल्या जातात. ठीक आहे, तर ह्या गोष्टी समजणं अत्यंत गरजेचं. आता कट ऑफ बेसिसवर बनवलं तर काय होतं माहिती आहे का, मागच्या राऊंडमध्ये तुम्हाला पण माहित असेल की कट ऑफ किती कमी गेला होता. ठीक आहे, तर 303 मार्कच्या विद्यार्थ्यांना काय केलं की नवीन कॉलेजेस टाकले. खरंच असं माझं सोबत झालेलं आहे, त्यांनी मला नंतर ते पाठवलं चॉईस फिलिंग. का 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 झालं बरं का असा, कारण त्यांनी कट ऑफ बेसिसवर कट ऑफ पाहिला की 303 मार्कवरती हा कॉलेज क्लोज झालेला आहे, नवीन कॉलेज, तर आपण हा कॉलेज पहिल्या नंबरवर ठेवू. तर त्यामुळे काय झालं, त्यांना तो कॉलेज पहिल्या नंबरवरती ठेवला. CS Gondia नावाचा कॉलेज होता आणि त्याला कोणतं कॉलेज अलॉट होत होता माहिती आहे का, त्याच्यापेक्षा चांगलं कॉलेज अलॉट होत होतं त्याला. आणि तो कोणतं कॉलेज अलॉट होत होता, संभाजीनगर झालं, मग ते नाशिक झालं आणि मग पुणेचं काही फराटे पाटील, असे कॉलेजेस त्याला अलॉट होत होते. पण त्याने काय केलं की त्याने सरळ सरळ CS Gondia एक नंबरला वाटलं आणि ते टाकल्यामुळे त्याला कॉलेज ते हेच अलॉट झालं. तर ह्या गोष्टीचं निवारण करणं अगदी गरजेचं की कट ऑफ बेसिसवर हे तुमच्यासाठी खूप जास्त काय असणार आहे, चुकीची पद्धत असणार आहे. कट ऑफ बेसिसवर जर का बनवत असाल तुम्ही किंवा घेत असाल किंवा काही पण करत असाल तर ती चुकी करू नका. माझ्याकडून नसेल करायचं तर नका करू, पण एक गोष्ट लक्षात ठेवा की माझ्याकडून नाही केलं ना तर महाराष्ट्रामधला एकदम बेस्ट पॉसिबल कॉलेज अलॉट होणार नाही. तर बेस्ट पॉसिबल कॉलेज कसा अलॉट होत असतो ते पण सांगतो मी तुम्हाला. अगोदर ह्या गोष्टी बघून घेऊया. तुम्ही एक कॉलेज भरू शकता किंवा सगळे कॉलेजेस भरू शकता. आता BAMS आणि BHMS दोन्ही पण लिस्ट आता मी फक्त 999 मध्ये केलेली आहे बघा तुमच्यासाठी. का बरं केलेली आहे, तर ज्यांना असं वाटत असेल 250 ते 200-300 मार्क असेल आणि त्यांना असं वाटत असेल की बाबा आपण BAMS मध्ये पण ट्राय केलं करावं आणि BAMS नाहीच झालं तर BHMS चे पण काय कॉलेजेस टाकावे. तर अगोदर काय करायचं, BAMS चे कॉलेजेस टाकायचे, त्याच्यानंतर BHMS चे. याने काय होईल की जर का BAMS चं कट ऑफ खाली गेला तर BAMS कॉलेजेसचे आपले कॉलेजेस तर वरती आहेच, त्याच्यासोबतच BHMS चे पण कॉलेजेस आपले खाली आहेच, की याच्यात नाही झालं तर याच्यात होणारच. तर ही गोष्ट पण आपल्याकडं फक्त 999 रुपयामध्ये आता होणार आहे. तर या गोष्टीचं निर्वारण करणं अगदी गरजेचं. आता how I do choice filling, तर आतापर्यंत आपले 711 कॅन्डिडेटनी कॉलेजमध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे आपल्या लिस्टमुळं, फक्त परफेक्ट लिस्टमुळं. आणि त्यांना त्या कॉलेजचं रिव्ह्यू पण एकदम बेस्ट दिलेले आहे की माझ्या रँकवरती हाच माझा बेस्ट कॉलेज होता दादा, धन्यवाद. तसं तुम्ही बघू पण शकतात, मी स्टोरीज पण लावत असतो नेहमी. तर आता याच्यामध्ये कसं असतं ना बघा की सगळ्यात अगोदरची गोष्ट काय असते की according to rank perfect college देण्याची तुम्हाला आम्ही एक काय करतो, तुमची रँक बघतो मी, जशी तुमचं झालं सगळं तर कन्फर्म झालं माझ्याकडून घ्यायचंय, तुमची रँक बघितली जाते, त्याच्यानुसार परफेक्ट लिस्ट तुम्हाला दिली जाते. आणि परफेक्ट लिस्ट सोबत त्या परफेक्ट लिस्टमध्ये मुद्दे काय काय असतात, कशामुळे ती परफेक्ट लिस्ट आपण म्हणतो, तर त्याच्यामध्ये पेशंट फ्लो किती आहे कॉलेजमध्ये, तिची PDF असते सेपरेटली, सगळ्या कॉलेजेसची PDF असते, फक्त नवीन कॉलेजेस नसतात त्याच्यामध्ये, हां जे नवीन आलेले आहे. कारण आपलं जे रिव्ह्यू आहे, जे पण रिव्ह्यू टाकलेले आहे आपण चॅनलवरती सुद्धा, ते विद्यार्थ्यांकडून घेऊन टाकलेले आहे. ठीक आहे, तर PDF असते त्याच्यामध्ये, कॉलेजचं नाव, कॉलेजचं कोड, कॉलेजचं इन्फ्रास्ट्रक्चर, कॉलेजची सगळं काही त्याच्यामध्ये असतं बघा, सगळं काही, फीस, त्याच्यानंतर हॉस्टेल आहे का गर्ल्ससाठी, सगळं काही त्या लिस्टमध्ये असतं. किती रुपयामध्ये? फक्त 999 रुपयामध्ये. ती एक PDF असते, ती कॉमन PDF असते बघा. कोणती PDF? ज्या कॉलेजचे सगळे रिव्ह्यू ज्याच्यामध्ये, कारण सगळं काही एकाच लिस्टमध्ये टाकणं शक्य होत नाही, तर तुम्ही ती PDF सुद्धा बघत असाल. त्याच्यानंतर अरेंजमेंट ऑफ कॉलेज, म्हणजे कॉलेज कुठं आहे, सिटीपासून किती लांब आहे, हे कसं आहे, सिटी म्हणजे त्याचं काय कसं इन्फ्रास्ट्रक्चर, सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये दिल्या जातात. त्याच्यानंतर टॉप प्रायोरिटी लावली जाते आणि टॉप प्रायोरिटीनुसार तुम्हाला एकदम परफेक्ट लिस्ट भेटत असते, जेणेकरून तुम्हाला महाराष्ट्रामध्ये जेवढा पण बेस्ट पॉसिबल कॉलेज असेल तुमच्या रँकनुसार तोच भेटला पाहिजे. आणि कट ऑफ केवढा पण खाली गेला, केवढा पण वर गेला, तर तुमची रँक जी असेल त्याच्यानुसारच तुम्हाला बेस्ट पॉसिबल कॉलेज अलॉट होणार. ठीक आहे, तर या गोष्टीचं निर्धारण करणं अगदी गरजेचं. ठीक आहे, तर या गोष्टी तुम्हाला समजल्या असेल तर आतापर्यंत तुम्ही जॉईन नसाल केलं तर लवकरात लवकर संपर्क करा 7887559633. आणि शेवटची संधी आहे, चॉईसेस लॉक होणार आहे, तर या गोष्टीचं निर्धारण करणं अगदी गरजेचं की जेवढ्या लवकरात लवकर तुमची लिस्ट तुमच्याकडे आली तेवढ्या लवकरात लवकर तुम्हाला काय होईल की तेवढं सोपं जाईल चॉईसेस वरती टाकायला. So thank you so much, have a great day. I hope तुमच्या रँकनुसार तुम्हाला बेस्ट पॉसिबल कॉलेज अलॉट व्हावा. धन्यवाद.